थंडीत खूप साऱ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. डिंक ड्रायफ्रूट लाडू, तिळगुळ लाडू, मेथी लाडू, अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू, भरपूर प्रकारचे लाडू बनवले जातात. मी इथे आज डिंक, ड्रायफ्रूट आणि गव्हाचे पीठ वापरून मस्त असे डिंक लाडू तयार केले आहेत. बिना पाक न करता किंवा कोणताही पाकाची तार, पाक काहीही न करता इथे गूळ मिक्स करून फक्त आपण लाडू तयार केले आहेत. फक्त आपल्याला गूळ वितळवून लाडू करायचे आहेत, पाक करायचं काही टेन्शन नाही. रेसिपी नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी समृद्धी. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा, जेणेकरून तुमच्या कॉमेंट्स बघून माझ्या चुका मला समजून जातील. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी जर कोणता नवीन व्हिडिओ अपलोड केला असेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. याआधी पण मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत. जर तुम्हाला हे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन हे व्हिडिओ पाहू शकता. याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल. त्यामुळे तुम्ही माझ्या लिंकवरती जाऊन मला आधी सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. सगळ्यात आधी आपल्याला इथे एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये सगळं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी तूप असेल तर बाकी सगळं सामान आपल्याला एक वाटीच्याच प्रमाणात घ्यायचं आहे. आधी मी इथे सर्वप्रथम सगळं तूप नाही वापरणार, 2-2 चमचे आपल्याला इथे वापरायचं आहे. नंतर आपण उरलेलं तूप पीठ भाजण्यासाठी घेणार आहोत. 2 चमचे तूप घेऊन इथे बदाम घेतले आहेत एक वाटी. खरपूस मंद गॅसवरती व्यवस्थित भाजायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट आतमधून एकदम व्यवस्थित भाजले जातील. आता इथे बदाम जरा लालसर झाल्यानंतर त्यात सुकलेले खजूर एक वाटी घातले आहेत. आता ते सुद्धा व्यवस्थित एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपण अर्धी वाटी पिस्ता घातला आहे. पिस्ता तुम्हाला हवा असल्यास तुम्ही एक वाटी सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे अर्धी वाटी होता म्हणून मी अर्धी वाटी घातला आहे. आता तो सुद्धा व्यवस्थित भाजल्यानंतर एक वाटी काजू घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. जर आपण ड्रायफ्रूट जर कच्चे ठेवले तर लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत. त्यासाठी आपण ही काळजी घ्यायची आहे की एकदम खरपूस व्यवस्थित भाजले जातील. कमी गॅसवरती भाजायचं आहे, कुठेही आपल्याला इथे गॅस मोठा नाही करायचा, मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. आता आपण ते ड्रायफ्रूट एका परातीमध्ये काढून घेतले, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. परत आपल्याला इथे 2 चमचे तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यात एक वाटी खोबरं घालायचं आहे. खोबरं एकदम पातळ चिरायचं, कारण आपल्याला नंतर ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटायचं आहे. त्याच्यासाठी आपण ओबडधोबड किंवा एकदम पातळ, नाहीतर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे सुद्धा एकदम लाल नाही करायचं, एकदम असं मंद गॅसवरती थोडासा हलकासा सोनेरी रंग येईल असं आपल्याला भाजायचं आहे. आता ते सुद्धा व्यवस्थित बाजूला ठेवायचं, थंड होण्यासाठी परातीत बाजूला काढायचं. परत पुन्हा त्यातीलच 2 चमचे तूप घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता डिंक घालायचं आहे. डिंकसुद्धा आपल्याला 1 वाटी घ्यायचा आहे. डिंकसुद्धा मंद गॅसवरती व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. डिंक असा भाजायचा की तो आतून कच्चा नाही राहिला पाहिजे, असा मस्त फुलून येतो, म्हणून त्याला आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. आता डिंक एकदम खरपूस व्यवस्थित भाजला की ह्याला सुद्धा बाहेर काढून घ्यायचं आणि तो सुद्धा थंड व्हायला ठेवून द्यायचं. आता हे सगळे ड्रायफ्रूट, सुकं खोबरं आणि डिंक सगळं आता थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलं आहे. परत पुन्हा 2 चमचे तूप घ्यायचं. आता त्यात 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ एकदम सोनेरी होईपर्यंत त्याचा वास असा खरपूस मस्त असा मंद गॅसवरती भाजल्यानंतर खरपूस असा वास येतो. पीठ आपल्याला कुठेही जाळायचं नाहीये, नाहीतर लाडू काळे दिसण्याची शक्यता असते. त्यासाठी एकदम लो फ्लेमवरती पीठसुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपण सुरुवातीला पीठ तुपात घालतो तेव्हा आपल्याला फिरवताना जड लागतं. आपण समजून जायचं, जेव्हा आपण हलवतो तेव्हा पीठ हलकं लागतं, तेव्हा समजून जायचं की पीठ व्यवस्थित भाजलं आहे. आता ते सुद्धा थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आणि आता हे सगळे ड्रायफ्रूट, काजू, मनुका आणि हे सगळं आपले जे काही ड्रायफ्रूट असतील ते सगळे ओबडधोबड मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला बारीक करायचं नाहीये किंवा एकदम फाईन पावडर करायची नाहीये. खाताना जो क्रंचीपणा लागतो तो क्रंचीपणा इथे लागला पाहिजे, म्हणून ओबडधोबड आपण भाजून वाटून घ्यायचं. आता ते वाटलेल्या पिठामध्येच आपल्याला भाजलेलं पीठ घालायचं आहे आणि सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून एकीकडे पीठ एकीकडे ड्रायफ्रूट असं न होता कामा नये, म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे. चक्कीचा गूळ इथे वापरायचा नाही आहे आपल्याला, काळा गूळ घ्यायचा आहे, तो सुद्धा 1 वाटी घ्यायचा आहे. त्याच्यात आपण फक्त 2 चमचे पाणी घालायचं. आपल्याला इथे पाक करायचा नाहीये, फक्त गूळ पाण्यात 2 चमचे पाण्यामध्ये फक्त विरघळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आपण लगेच याच्यावरती घालणार आहोत, पिठावरती घालणार आहोत. त्यासाठी इथे कुठेही एक तारी पाक किंवा कोणताही पाक करायचा नाहीये आपल्याला, फक्त गूळ विरघळला की आपण त्याचा वापर करणार आहोत पुढे. आता इथे गूळ व्यवस्थित विरघळला आहे. आता तो या मिक्स केलेल्या पावडरमध्ये घालून घ्यायचा. आता ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे, कारण इथे कसं होतं, गूळ एकदा जर विरघळला तर तो घट्ट होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला इथे जरा थोडी फास्ट प्रोसेस करायची आहे. आता इथे गूळ घालून झाल्यानंतर आता हे पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं. इथे एक लक्षात ठेवायचं की आपण हात नाही लावायचा. हात लावलं तर आपल्याला चटके बसू शकतात आणि गूळ आपल्या हाताला चिकटू शकतो, त्यामुळे आपल्या हाताची चामडी जाऊ शकते. त्याच्यासाठी इथे लक्षात ठेवायचं की आपण पहिला उलथण्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं नॉर्मल गरम झाल्यानंतर आपण इथे हाताने मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता मी पूर्ण आधी पहिल्यांदा उलटण्याने सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आता थोडं कोमट झाल्यानंतर मी हाताने मिक्स करून घेणार आहे. आता इथे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं. पूर्ण गूळ त्याला व्यवस्थित लागला पाहिजे. तुम्हाला जर हवं असल्यास यात जायफळ पूड, वेलची पावडर हे सुद्धा तुम्ही घालू शकता. मी इथे काही वापरले नाहीये कारण हे लाडू असेच खूप छान लागतात. आता इथे गरम असतं, जेव्हा मिश्रण हे थोडं गरम असतं तेव्हाच आपल्याला इथे लाडू वळून घ्यायचे आहेत. पटपट असे लाडू वळतात, तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदातच लाडू वळून होतात. त्यामुळे पटापट इथे आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडं गरम, आणि जर समजा पुढे मिश्रण थंड झालं तर काही जणांना प्रश्न पडतो की लाडू वळत नाहीयेत किंवा मिश्रण घट्ट झालं की लाडू कडक होतात, मिश्रण चिकट होत नाहीये, असं काही जणांचा प्रॉब्लेम होतो. तर काय करायचं, पुन्हा एकदा मिश्रण परत एकदा भांड्यात घ्यायचं, परत एकदा त्याला गरम करायचं. कमी गॅसवरती हलकंसं गरम केलं की लाडू आपोआप वळतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लाडू तयार झाले आहेत, खूप छान असे लाडू तयार झाले आहेत. आता इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा किती छान असे लाडू तयार झाले आहेत. नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आता हे लाडू तुम्ही महिनाभर आरामात ठेवू शकता डब्यात, हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं खूप. आणि रोज सकाळी तुमच्या मुलांना आणि मोठ्यांना जरी हा लाडू खायला दिला तर हाय प्रोटीन हाय न्यूट्रिशन असं तुम्हाला मिळून जाईल. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. चला धन्यवाद.